कोणाचे?
कोण चाललंय?
आम्ही आहे ना.
काय माहिती कोणची आणली त्याला घालायला.
द्या इकडे, हे बी धरतो मी.
हे बोला इथं लाईव्ह.
नाही नाही, हातामध्ये. अहो, शर्ट तुमच्या हातात दिलं ना.
नाही ना, मला ही दिलं, हीच आणलंय की. अगं, किती करता गं गोंधळ कवर.
हा, बोला बोला, इकडे लाईव्ह आहे ना.
ऍक्शन.
चला चला लवकर, लय उशीर झाला आपला टमळ
काय आहे तर घरी
चला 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 चला, सकाळ
टमळ झाला.
अजून मरणाचं काम आहे
चला, काम राहिले
झाली.
दुनियाभरचं.
अजून. हा, चला.
काय एवढंच नाही.
हा, ते आले म्हणते, चला.
चला, ते आले आले म्हणते ती. चला चला.
अरे बोला की पहिलं.
चल की बाबा, चल.
लाईव्ह चालू आहे.
नमस्कार मित्रांनो, लाईव्ह ला आलात आम्ही, म्हणजे तुम्ही पण आलात, आम्ही पण आलात. आम्ही चालत आता वड सावित्री पौर्णिमाला पुंजायला.
साडीची डबीच नाही.
ये तिथं.
चला मग या गोष्टीवर.
मग काय शुभेच्छा ही द्याव्या का नग काय तसं.
तर सगळ्याला वड सावित्री पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.
सर्वांना वट सर्वांना वट सावित्री पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भावड्या कुठे?
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शाळेत.
सगळ्यांना वट सावित्री पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गड्या वगैरे होता ते कुठे गेलाय?
जात.
शाळेत गेले तर.
आता गेलाय.
साडी
आय, शुभेच्छा दे की.
आहे का चिल्लर?
हो हो हो.
चला, तिथे घेते मी.
मुरी घ्या तिथे घे.
हा, दत्त मामच्या इथे घ्या.
बरं, चला आता.
आणि इथूनच आणायचं की.
हा, नाही तर उद्या.
वापस नाही करा अजून तेवढाच काय.
बरं, चल.
चला.
असं ते बाया कशी काढी यायच्या लावायचं.
अगं मग तिथं कोण आहे का नाही आता काय माहिती.
काय कशाला?
म्हणते तर असं ती बायापाशी काढतात.
ये 100 बायको.
बघा मी कशा दिसतोय. चकना चकना, हा चकना चकना.
हो, चला.
घरी घरी कोण नाही आता, घर सगळं उघडं आहे तुमचं.
आहे किती वेळ?
पण मामी आहे का?
ते काय लक्ष. मामी यायली की.
कुठे आहे का?
पोरग आणलाय म्हणल्यानंतर तिला कसं ठेवून जमत.
ओ मोती बाबा, व्हिडिओ घ्या.
कसं बघायला बघा किती. काय म्हणत असेल कुठं फिरायला निघालो मी.
कशी केस उडतात वाघाची माझ्या.
हळूहळू चला, हळूहळू चला.
हळूहळू चालायचं नसतंय,
चला चला, पटापटा चला. काम राहिलं.
दिला ना, बरोबर आहे की.
हळूहळू चालू नाही. आम्ही आलो.
हळूहळू चलून कसं जमत?
लवकर ये.
हळूहळू चालले की पाय दुखते, फास्ट चालावे लागते.
ती भारी तसे पैसे बी भारीच असते तर.
नाही पटपटा. आई चल.
तिथं कसालाच आहे रे तुझ्या तर.
येऊ दे की तिला.
थांबा की
हा, बामणींनी सगळं कवर करीत बसायचं.
परला विचार, परला विचार, परला विचार.
पटकन उरकिलं, पटकन निघालं.
हे माझ्याकडे काय आहे?
माझ्याकडे तर लय मोठा.
घ्या.
माझ्याकडे लय मोठा.
लक्ष्मी लक्ष्मी लक्ष्मी.
चल बाई, चल लवकर.
ओ नीट काढा म्हणायला लेकरू.
त्याला घाला आता इथं. तिथं घाल, तिथं घाल, चल चल तिथं.
काय लेकरू रडायला लागलं.
चला. लेकराला काय रडायला?
लेकरू काय रडत आहे, टाका माका बघत आहे.
तेवढे माणसं असल्यावर त्याला कसं रडायला?
चला.
आम्हाला
टंग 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 टंग.
चला, चल चल.
आजी आजी तो पण का तशी पाया नाही करायला लागली. पप्पा पोरग माग वळवळ बघायला तुम्हाला.
जाणं हाय करा एकदा.
हाय.
मग काय तुला काय रुसायला
आवाज सगळं खराब झाले, लाज वाटते असं झालं.
घालायचं कसं मला?
माझ जाणार नाही.
आधी कुठे जायचं? आधी पुढे जायचं का इथं जायचं?
तिकडं.
कोणतं?
येतं इकडं.
सगळ्या बाया तिथे बसले.
चला. हा, तिकडं इकडं.
मम्मा
तिथं फरदड करणारे आता आधी बसायचं.
अरे बँकेत रे, बँक तिकडे आहे काय?
पुन्हा अजून ही नगर नगर.
लाईव्ह चालू आहे उगा काही बोलून.
तिथं बाय अजून ही डगर ग बाया, ती डगर बाया बाया करीत बसले.
आपलं मोकळ्या पटानात चला आधी.
मग त्याच्यामुळेच म्हणलं आपलं देवाचं दर्शन, पाया पडणं, सगळं काही होत राहतंय. तिथं बी तीच आहे, इथं बी तीच आहे. लवकर दिवस
काय तोंड शांत बसत नाही.
ए ए ए, पोरा,
चला आजी मला Bye bye.
बाय बाय कर. Live मध्ये बाय बाय कर की ज्युनियर.
करायला चॉकलेटी शेण कसं पडले.
हो, चॉकलेटी नाही आता, हिरवा आहे.
Tata bye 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 bye.
हा, काय नाही.
चला, दिसू द्या काय असेल ते असेल. काय करायचं?
बोलत रे की मला
मला किती मागं सोडायला लागलं तर तुम्ही
आता तुला काय पाय ना का चालायला आहे का?
पटपट चला या, तुम्ही पटपट चला.
हा, तुला सासाला घ्या उचलून. मला का बाक सोडायला लावून तुम्ही पण चालायला लागला.
काय म्हणते नकोशी?
मला का ग माग सोडायला लावून तुम्ही तर पटपट चालायला लागला.
हिरो आणि केस कशी.
काय नाही पूर्वीचा म्हातारा झालाय आता, निबर कट झालाय, सुधारायचं नाही पुन्हा.
नाही, आज आमच्याकडे शाळेला सुट्टी दिली. ए पोरींचा पूर्ण लुक बघायचा. थांबा इकडे बघू द्या. बघा, दिसला का?
माझं पत्र माझं पत्र की
त्यांना बघू दे ग.
हे बघा.
इकडे सासूनाचा बघून द्या.
तुझ्या सासू सुनाचा बघा, आमचा सासा सुनाचा बघा. चला, आमचा काय साधा गोळा येडा बागडा आमचा एकच असतंय. आम्हाला काय लय मेकअप करायचं नसतंय. आता तुमच्या सासा सुनायला मेकअप करायचं असतंय म्हणून तुम्ही बघून घ्या.
थोडी दाखवा ना पप्पा, थोडी
पुढे जावा, पुढे जावा.
पुढं आम्ही दिसत नाही.
गज कुठं बसला?
गजाला कुठं हाणली भरारे?
थांबा हो, नवरी आमची बघा लाजायली, उरकाप घ्यायला लागली.
लय लाज आहे माहिती का?
बघ ना त्यांना कसं धरलंय.
अगं
बुरकाच घे, बुरकाच घ्यायला लागलं, बुरका बुरकाच घ्यायला लागली. तर कायच करावं, लईच लाज वाटायली. कसं तोंडावर घ्यायला लागला या.
हं. लेकराचं तोंड उघड कर ग, दडकून जाईल.
मी घेते.
आपल्या कशाला करते?
आता तुम्हाला नाही पटल्यावर कसं करावं?
होय, त्यांच्या त्यांच्याच करतात का आपला करते?
हा बघ हाणायला.
बघ बाया बघायला म्हणते.
नाही नाही,
करा एकदा हाय करा इकडे असं. मग हात हात तरी हलवा की आता.
समोर समोर दोघी उभा राहा ना सासू तुला जवळ जवळ. आता मन लाव तसं मग आता निघू तरी द्या ना.
हा, त्यांना बांध, तू बांध.
आता तुम्हाला व्हिडिओ मध्ये जमतंय नाही जमतंय म्हणून आपलं निघालाव की मोरी आपलं
चला माझ्या.
म्हणल्यावर मग घेता होत.
चल झाले ते आता गप.
चला
मध्ये काय बायानं बोलायचं असतंय का नसतंय काही?
आता बोलावं लागतंय, पण आता कसं कोणी बोलायला गेल्यावर कसं करावं? हा?
काकू मग उखाणा आहे का नाही अण्णाच्या नावाने?
घ्या वैष्णवी.
नाही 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 नको.
तुम्ही घ्या, आपलं जुनं ते सोनं चांगलं असतं हे.
धन नको द्रव्य नको नको मला वतन, विकास पाटील मिळाले रतन तर परमेश्वराने करावे जतन.
वा वा वा.
धन्यवाद धन्यवाद.
ए दीदी उमा दीदी
काय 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 कुणाला खावं खाय.
माय काय बोलतो?
त्यांना बी घाला.
घ्या संगून.
हा त्या सासा सोना तुम्ही बी लावा की.
पाया पडा.
पाया पडा त्यांच्या.
राहू द्यावं.
कोण आहेत माहिती आहे का? आपले अण्णा आहेत का त्यांच्या मालकी नाही.
त्याला माहित
अण्णा लय व्हिडिओ बघत बसतात की तुमच्या हो मोबाईल लावून.
काय ती आजी आहे, ती आजोबा
हं.
अण्णा माहित आहे.
का?
हा, ती बोलते त्याला.
हा.
आता कशी कशी घेऊ दोन दोन
तू एकदा जाऊस तर मंदिरापासून.
असले सांगितलं आता ते घ्यायला.
तू उभ्यामध्ये घे ना ह्याला शॉर्टला.
ठीक ना? म्हणजे म्हणलं तू शर्टच्या आता हे हातात घे. आता मग आडवं घेऊ का उभं?
उभं घे तू, उभं कॅमेरा ठीक आहे.
तांब्या भरून आणा.
मध्ये जायचं त्याच्यावर सोडायचं.
लई मदत झाली. हाताने तुम्ही जा करून या.
तू माहिती कुठं नाही.
हाय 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 हाय, सगळे मस्त मस्त. गाव कोणतं? धनेगाव, बीड जिल्हा, केज तालुक्यातला.
जरा जावं लागेल त्या आता ते घेईल की.
तर बघा अशा प्रकारे सांगा की अशा प्रकारे आमच्या गावची वट सावित्री पौर्णिमा असती.
आणि आम्ही आता वडाला निघालात.
वडाला निघाला तर पोहोचला.
आता ही अशा प्रकारे आमची एक हा वड सावित्री पौर्णिमा असती.
पोहोचलात.
कुठल्या मार्गाने घुसायचं बा?
हा आता ह्या ह्या ही इकडं इथं.
दोरा कसा गुंडाळावा त्याला? इथं पुजावं लागतंय, इथं दोरा गुंडाळा येतोय, तिथं नाही दोरा पारुंब्याला गुंडाळा. पारुंब्याला गुंडाळा येत नाही दोरा.
तुमच्या अंगाला चिटकून बसणार इथं.
पाणी
त्यांना विचारा की
व्हिडिओ शूटिंग
चढू दे.
नको.
कोणतंच नाही का?
तिघीला तीन हे आणलेत का दोरे?
बाबा आम्ही जे पाया खाली वाकावं लागतंय.
आता तिकडून ही आहेत किती या पुजारी म्हणल्यास काहीतरी त्यांना माहितीच असेल.
लय चांगली गोष्ट केली.
आता जेवण करायला बसले.
ठेवायला लागली या.
हो आता
आम्ही पण आता करायला.
आता पूजा व्हायला लागली बाळा वडाची. ठेवा.
बोला खनखन.
दिवे ठेवा दिवे.
खोड.
हा.
सगळं नीट करा बघा, काय चुकलं नाही पाहिजे.
हो हो बरं वय माय.
काय चुकलं तर तुझं काय खरंच नाही.
याच्या अर्ध सामान आणलंय तुम्ही.
अगं मला माहितीच नाही तर किती बी तुम्ही काय नुसतं आई आलं
बघ ना. पोराला घेतलंय.
पोराला कशाला चोरू चोरू बोलू नको.
तुम्ही काय केलं? पाणी आणलंय या.
आता काय करावं माय,
पाणी आणून बाबू इतकं आणलं.
झाले.
किती मोठे काम झाले बघा.
मग
हो हे ठेवा वट वट भरण ठेवा.
गोपी आहे थांब.
करू लागा की.
किती झाले?
ती कुठं आहे काडीची डबी घ्या आता कोणाकडून तरी.
चार झाले.
मंगलबाई मंगलबाई हो काडीची डबी द्या आता.
फेरी घ्या तुम्ही काय करतो.
काय चुकलं का काय?
कैलाश.
वाजवतो कडे.
लाईव्ह.
ती बहीण आहे का तुमची?
हो, जबरदस्त मधून मधून आलं तिथून.
मी आले म्हणून आलती. बरं बरं बरं.
आता हे दिव्या तर कधी पाजरायचं?
तर बघ
गरमीतून गारमध्ये, गारमधून पुन्हा गरमी.
गरमी.
नुसतं बसत.